कन्नड तालुक्यातील मेहगाव येथे ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने कायदेशीर सल्ला शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांना कायदेविषयक मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष व्ही.डी. पाटील, दिवाणी न्यायाधीश न्यायालय कन्नड आणि प्रमुख अतिथी चंद्रहार ढोकणे, गटविकास अधिकारी तथा तालुका विधी सेवा समिती सचिव यांनी ग्रामस्थ विद्यार्थी यांना कायदेविषयक मार्गदर्शन करण्यात आले. आणि यावेळी न्यायाधीश आणि चंद्रहार ढोकणे यांनी विधी सेवा समितीचे कार्य कामकाज याविषयी सखोल माहिती दिली. आलेल्या अतिथींचे ग्रामपंचायतच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर जागतिक निसर्ग संवर्धन दिनानिमित्त 24 तास ऑक्सिजन देणाऱ्या झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. आणि यावेळी पोलीस दलात नवीन भरती झालेल्या सौरभ सोनवणे, योगेश घुगे या शेतकरी मुलांचे न्यायाधीशांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जिल्हा परिषद शिक्षक शहा यांनी केले आणि आभार प्रदर्शन सरपंच रेखाबाई बोंगाने यांनी मानले. या प्रसंगी NM Shaikh, JC Magar, Darkunde, Vikas Chonde, Pandurang Ghuge, गावातील आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
आज दिनांक 28/7/2024 जागतिक निसर्ग संवर्धन दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज या निसर्गरम्य वातावरणाचा दिवसाचं औचित्य साधून आम्ही कायदेविषयक सल्ला शिबिर ठेवलेले होते कन्नड तालुका मेहगाव येथे. तर आपल्याला प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती कन्नड तालुक्याचे BDO Chandrahar Dhokane साहेब, कन्नड न्यायालयाचे न्यायाधीश PV Patil साहेब हे इथे आपल्याला आवर्जून आपल्या गावासाठी जे कायद्याचं नॉलेज असतं ते सगळ्यांना सांगून अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि त्याच जागतिक संवर्धन दिनाचं औचित्य साधून आपण गावातील सर्व नागरिकांना कायदेविषयक सल्ला देण्याचं ठरवलं व इतरही माहिती अनेक प्रकारची देण्याचं काम केलं.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य मुकेश गायकवाड. आमचे सन्माननीय सरपंच आणि तालुक्याचे गटविकास अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानानं आज जागतिक निसर्ग संवर्धन दिनाच्या निमित्ताने आमच्या गावात कायदेशीर सल्लाविषयक शिबिर घेण्यात आले. या प्रसंगी सर्व ग्रामस्थ हजर होते. ग्रामस्थांनी या कार्यक्रमासाठी भरभरून अशी साथ दिली आणि गावातील तंटे असतील, वाद असतील, हे समोपचाराने गावात मिटवावे अशा संबंधित सर्वांनी गावाच्या ग्रामस्थांनी सर्वांनी एकमुखाने साहेबांसमोर अशी खंत व्यक्त केली का सर, याच्यानंतर आमच्या गावात कुठलाही वाद होणार नाही. तंटामुक्ती अध्यक्षाच्या संमतीने आम्ही आमच्या गावातले वाद गावातल्या गावात मिटवायचा आम्ही 100% प्रयत्न करू, असे ग्रामस्थांनी सर्वांच्या समोर नमूद करून सर्वांना सांगितले. याच्यामध्ये मोलाचं मार्गदर्शन सन्माननीय आमच्या रेखाताई बोंगाणे सरपंच यांचं याच्यात विशेष असं योगदान आहे.